पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. बायकोचा खून करून जंगलात फरार झालेला आरोपी नवरा शंकर बांबळे अखेर महिनाभरानं जेरबंद झालाय. जुन्नर तालुक्यातील घंगाळदरे येथे कौटुंबिक वादातून शंकर बांबळे यानं बायकोचा निर्घृणपणे खून केला होता आणि त्यानंतर तो जंगलात फरार झाला होता. त्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अखेर महिनाभरानं ताब्यात घेतलंय. जुन्नर तालुक्याच्या दरावस्ती घंगाळदरे या ठिकाणी शंकर बारकू बांबळे हा त्याची पत्नी अलका शंकर बांबळे यांच्यासोबत राहत होता. त्यांच्यात कौटुंबिक वादातून भांडण झालं आणि या भांडणात शंकर बांबळे याला राग अनावर झाल्यामुळं त्यानं अलका बांबळे हिच्यावर धारदार कोयत्यानं वार करत तिचा निर्घृणपणे खून केला. खून केल्यानंतर शंकर बांबळे हा दुर्गादेवी आंबे हातवीज आहुपे घाटमाथा जंगलामध्ये पळून गेला आणि त्यानंतर तो जंगलाचा आधार घेत पोलिसांना चकवा द्यायचा. जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हाही दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार दीपक साबळे यांना आरोपी शंकर बांबळे हा जुन्नर तालुक्यातील आहुपे जंगलघाट परिसरामध्ये लपून बसला असल्याची माहिती मिळाली. पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, जुन्नर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे, पोलीस शिपाई विजय जंगम यांच्या पथकानं आहुपे जंगल परिसरामध्ये आरोपीचा शोध घेऊन त्याला शिताफीनं अटक केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Junnar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.